धर चल. ते बघ, ते जेवण झाले का विचारतोय.
तात्याला आवाज देऊ का?
जा मग.
<laughs> काय आलं?
माझ्याकडे नका करू. नाही नाही.
नाही तर नाही.
एकच जण आहे काय, दोन जण आहे काय?
अरे सत्यजित भावाला बोकड म्हणा, कोंबडी खाल्ली म्हणा सकाळी. ते बघ, ते म्हणे बोकड कोंबडी कोंबडी म्हणा, सरकी लावली तिथं म्हणा आम्ही. म्हणा तुम्ही लावली का सोयाबीन?
तुम्ही तुम्ही बघा ते.
सोयाबीन लावली का म्हणा.
माझ्याकडे नाही.
अरे तुला तर बोला ते त्या दिवशी तू डान्स बघितला त्यांनी.
कोणता?
पोर तो.
कोणता?
ते बघ, तुला बोल बघ, कोंबडी कोंबडी.
कोंबडी.
म्हणा सकाळीच हाणली, राहिली होती म्हणा रात्रीची.
तुम्ही बोला.
बोलतो ना.
माझ्याकडे नाही करू हा.
ते भिंगारे गेले, भिंगारे पाटील कुठे गेले म्हणा, भिंगारे पाटील.
19 जण आले, एक लाईक केली.
आपल्याकडे किती काही येतात, लाखाने लाईक येते, लाखाने लोक येतात लाखाने.
कोण म्हणलं?
हा सध्या सगळे ते कापूस लावित ना त्याच्यामुळं. म्हणा झाली का म्हणा सोयाबीन पेरली का? सत्यजित भाऊला म्हणा सोयाबीन.
आज सोयाबीनचं कालवण खाल्लंय.
हं? तो सोयाबीनचं कालून खाल्लं, ते सोयाबीन पेरते ते.
त्यांची तर नसन सोयाबीन खाल्ली नाही.
हं? त्यांची तर खाल्ली. पाऊस पाणी आहे का? पावसाला पाणी म्हणते पोरा ते.
म्हणते ना.
कपाशी हाय.
विदर्भातले लोक म्हणतात पाणी.
होय, कपाशीच हाय.
सत्यजित गावंडे विलॉग. आमच्या घरी कोंबडी नाही.
आणि घरी कोंबडी हाय. <laughs> हे बघ, ती कपाशी हाय आणि घरी कोंबडी हाय. त्यामध्ये आम्ही कोंबडी आणली.
त्यांची जात कोणती आहे?
ते जय भीम इथं.
जय भीम आहेत का मराठा आहेत?
जय भीम.
गावंडे मराठा आहे.
पण ते एक खात नाही, ते नुसते कोंबडीचं बोकडचं नाव घेतलं, ते खात्यात भडंग.
भडंग म्हणजे?
भडंग म्हणजे सांगा, भडंग भडंग काय असतंय?
आणि काय काय असतंय?
विचार करा. भडंग म्हणजे <laughs>
38 जण आहेत, लाईक करा ना.
अरे या तिला लाईक करा म्हण ना, मग लाईक करा म्हणा 38 लोकांनी. म्हण भडंग आलं भडंग म्हणा. भडंग म्हणजे म्हण ना, विचार ना. तो मग काय
भडंग म्हणजे?
भडंग म्हणजे?
<laughs>
हा ना, थुकला काय पोरा? का ना थुकत असेल काय?
नाही नाही, सांगतो भडंग माझी.
मग नको थुकत तू.
नाही ना, नाही तुकत.
हा काय फुटाणे. अरे हे भडंग म्हणजे पुंगी <laughs> का चिवडा? मुरमुरेला मध्ये चिवडा आणि ते म्हणजे भडंग या खायला मध्ये बघ, या भडंग खायला म्हणा आमच्या शेतात सगळं असं.
ते खात असतील ते तेव्हा म्हणत असतील तेव्हा.
आपण दाखवू पुढचं. हे बघा म्हणा आमचं रान. रान.
थांबा ना, थांबा ना मग. जा मग.
हे बघ, होय बोरा
मग आपल्याकडे नको सरकी.
रान हाय हाय. काटे काते काते हर्षद काते. आता
ए,
काय पोरा, काय मोकार झाली का दुपार? होय झाली दुपार पोरा.
आता घ्यायचाच नाही का तू? तुला मी म्हणलं होतं मी मोबाईल आणला नाही.
अरे सर की चालू आहे संतोषराव लावाची एवढ्या वावरात इकडं झाली, इकडं वावरात लावायची चालू आहे, चालू आहे. तुमची झाली असेल लावाची संते. नाही नाही, अजून 2-3 दिवस. तुमची झाली लावून? लेबर कमी हाय, लेबर सुट्टीवर गेलंय. <laughs> पोरो गंगाधरला. अरे गंगाधर, तुला बोललो बरं गंगाधर, गंगाधर कोण म्हणतो बाबा? खरं पोरा.
कोण म्हणतं सध्या?
अं?
आयडी काय तुझी? कोणाची झक मारायची?
कोण नाही, कोण नाही, तुला कोण नाही म्हणत. तू शक्तिमान आहे का मग?
कोण म्हणलं ते सांगा मला झक मारायची.
हम्म? धुळ्यामधून आयरणी बोलवतोय.
संतू आहे ना?
हं?
संतू.
कोणता कोणता?
सुभाष तात्या.
पाहू काय मग आल्यावर.
कोण आहे दाखव बरं मला तिकडे झक मारायचं.
हे नीट बोलतो काय?
मग संतोषराव, झालं का जेवण? वाडगाव हाय वाडगाव. गाडीवरच आहे काय?
चला खाल्लं कोण चालता का लावा?
हं?
खाल्लं कोण चाल?
कुठून मग? इकडून नाही ना?
नाही ना, इकडून रे.
कस काय?
हम्म.
मग पाडा, चला झोपा, चला आपलं तिकडं घ्या. जाऊ दे बा तुम्ही.
डान्स.
हा, रामेश्वरला फोन.
तास होऊन गेला, सुट्टी झाली. खाऊन बसली पहिले सर.
पाऊस नाही, पाऊस नाही आज. तिकडं आहे का मुंबईला?
मुंबईला पोहोच आहे मुंबईला.
हम्म. काय करून तिकडे जातो.
हं.
बांधायला आणि त्याला खाली लगेच खालतं घेतलं, वर त्याचा लगेच सुरू होईल.
बरं
मग.
बरं.